Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे सॅटरडे आणि रात्रीच्या वाजले आहेत 9 आणि आज साहेब गावाला गेले आहेत, त्यामुळं म्हणजे आम्ही काही डेली बेसिकचा जो स्वयंपाक असतो तो आम्ही काही केला नाही. आणि आज माझी लेक आमच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, काहीतरी स्पेशल रेसिपी ती बनवणार आहे आमच्यासाठी. आणि ती रेसिपी काय आहे हे तुम्हाला मी दाखवते आता. तर काय बनवणार आहे का?
पास्ता.
हां, ती पास्ता बनवणार आहे. आणि त्यामुळं म्हणजे आम्ही काही डाळ भात वगैरे काही चपाती भाजी काही केली नाही. आणि आता आम्ही फक्त आता आम्ही तिघं जण आहोत घरी, तर आम्ही पास्ताच खाणार आहोत. तर बघा तर माझी लेक कशी करते ती पास्ता.
मीच शिकवलंय me.
आणि I Hope तुम्हाला ती रेसिपी नक्की आवडेल. काय बोलला?
मी शिकवलंय मी.
हां, वैभवने शिकवलंय तिला पास्ता बनवायला, त्यामुळं नक्की बघा. हां, चला तर मग आता रेसिपीची सुरुवात झालेली आहे आणि आता ती बनवणार आहे, म्हणजे अनुष्का बनवणार आहे पास्ता रेसिपी. तर त्यासाठी तिने इथे हा पास्ता घेतला आहे, हा इथे पास्ता घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो आणि हे काय ग बारीक चिरलेलं अद्रक आणि लसूण हे बारीक चिरलेलं घेतलं आहे.
अद्रक लसूण
आणि हे अच्छा, आणि इथं राई जिरे, मीठ, तेल आणि त्यानंतर इथं तिने पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे हा पास्ता उकडवण्यासाठी ते पाणी गरम करायला ठेवलं आहे.
आणि टोमॅटो प्युरी.
आणि इथं वैभव साहेब कसे बसलेले आहेत बघा. हां, वैभव साहेबाला फक्त टीव्ही पाहिजे बघायला, चष्मा लागलेला आहे तरी पण टीव्ही बघतोच. हां, हे बघा ते काय चालतंय रे, काय बघतो?
Mister Beast.
काय पण लावून बसतो. आणि इथे अनुताईची रेसिपी चालू आहे. आणि इथे बाहेर बघा अंधार किती प्रमाणात पडला आहे. हे रोपं आता मी उद्या लावून घेईन, कारण 2 दिवस पूर्ण होतील या रोपाला आणून. आणि हे मी उद्या लावून घेईन हे रोपं. आणि इथे बघा काजव्याचा आवाज किती येतोय बघा.
इथं इथे पाणी उकळलेलं आहे.
पाणी गरम झालं, काय टाकणार? मीठ.
हम्म.
थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडंसं तेल पण टाकणार आहे त्यामध्ये. आणि हे पास्ता वगैरे, हे चाऊमिन वगैरे मला बनवता येत नाही, ती नेहमी ती अनुष्काच बनवत असते. खूप टेस्टी असं बनवत असते ती. आता हे पास्ता एवढा घेतलेला आहे आणि हा पूर्ण पास्ता यामध्ये टाकून घेणार आहे ती.
मी तर 3 कप पास्ता घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढे घेऊ शकता तुम्ही.
अच्छा. आणि ते काय पास्ता मसाला आहे का?
हा, स्मिथ अँड जोन्सचा पास्ता मसाला आहे. रोहित शेट्टी.
एक पॉकेटच लागल.
हा, बस झालं.
अच्छा. आणि आता हे पास्ता व्यवस्थित असा उकडून घेणार आहे ती. जेवढा चांगला शिजेल पास्ता तेवढा चांगला लागतो. आणि आता ही पास्ता इथं उकळेपर्यंत ती गेली बाहेर. लाईट गेली वाटतं ना.
Maybe.
आणि आता इथे पास्ता व्यवस्थित असा तिने उकडावून घेतलेला आहे आणि ते थंड पाण्याने धुते. तर अशा प्रकारे म्हणजे याच्यातून पास्ता उकडलेला त्या जाळीमध्ये काढून तिने थंड पाण्याने धुवून घेतला आहे. आणि आता पुढे ती फोडणी देणार आहे याला.
आणि आता कढई तापली आहे तर त्यामध्ये ती तेल टाकून घेणार आहे. 2 चमचे तेल टाकलं आहे तिने. त्यानंतर आता
हे राई जिरे
राई. हां,
सगळ्यांची पद्धती तर वेगवेगळी असते, मी पण वेगळं बनवते.
हां, अच्छा, म्हणजे युनिक आहे तुझं. तर आता हिने तेलामध्ये राई आणि जिरे टाकले आहेत थोडे थोडे. आणि त्यानंतर हे एकदम बारीक असा कापून घेतलेला लसूण आणि अद्रक एकदम बारीक चिरला होता आणि ते टाकून घेतलं आहे.
थोडं लालसर झालं की लगेच कांदा टाकून घ्यायचा.
हां, कांदे मीडियम साईजचे 2 घेतले होते ना.
हा,
आता आता काय केलं त्याला?
कांदा टाकले, मग त्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय आणि मग टोमॅटो टाकायचा.
म्हणजे राई जिरे आणि कांदा.
राई जिरे, अद्रक लसूण, मग कांदा आणि मग टोमॅटो.
टोमॅटो पण एवढा बारीक चिरलेला आहे तिने.
ॲक्च्युली मी एक टोमॅटो घेतलेला, त्याचा अर्धा बारीक चिरून घेतला, अर्ध्याची पेस्ट केली आहे, ग्राइंड केली.
हां, अच्छा, म्हणजे एक टोमॅटो यूज केला, अर्धा बारीक चिरून घेतला आणि अर्ध्याची प्युरी केली. आणि अनुष्काला चायनीज फूड भरपूर आवडतं, म्हणजे फ्राईड राईस, मंचुरियन आणि चाऊमिन, पास्ता हे असं फूड तिला खायला आवडतं आणि ती नेहमी बनवत असते. आणि याला पण आवडतं. हे तुला आवडतं का नाही रे? काय आवडतं?
पास्ता.
हां,
मला अशा गोष्टी बनवायला खूप आवडतात. पास्ता, नूडल्स, पुन्हा मॅगी, पोहे.
आणि भाजी चपाती वगैरे
अजिबात नाही. मला ते खायला पण नाही आवडत, बनवायला पण नाही आवडत.
हां, बरं आहे, भारी आहे तुझं. एक ज्यूस फॅन लाव.
आवाज येईल ना.
नाही, थोडंसं ते तेल हे झालं ना.
तरी भाज्या खायच्या असतात.
खायचे असतात पण ते एवढ्या ना आवडत्या असतात ना तुझ्या. हां, पण तरी पण खावं लागतं. भाजी चपाती आवडत नाही, हे चायनीज वगैरे फूड बनवायला पण आवडतं आणि खाण्यासाठी पण आवडतं. पण रिअलमध्ये बघायला गेलं तर आता तुला नवरा इंडियनच करावा लागेल, त्यामुळं तुला इंडियन फूड खाणं आणि बनवणं हे दोन्ही पण आलं पाहिजे.
अरे तशी माझी फेवरेट भाजी भेंडी आहे. तुमची कुठली ती कमेंट करून नक्की सांगा.
हां, भेंडी भेंडी आणि शेपू.
हां,
शेपू खाते आवडीने. बाकीचं काय, गवार तर एकदम नाक मुरडते गवारीसाठी तर.
शेपू मूड असेल तर खाणार, नाहीतर नाही.
हां हां.
तुम्हाला कुठली आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. आता इथे कांदा झालेला आहे लालसर थोडा, मग आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया.
आणि हे अर्धा टोमॅटोची तिने पेस्ट केली होती, ती पेस्ट यामध्ये टाकून घेते. अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला आणि अर्धा टोमॅटोची पेस्ट केली होती मिक्सरमध्ये वाटून, आणि ती पण टाकून घेतली आहे. म्हणजे कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर ती टाकली आहे. आता टोमॅटो पण त्याचा कच्चेपणा पूर्ण गेल्याच्या नंतर, हां, आणि आता टोमॅटो,
नाही नाही, लवकर शिजावं म्हणून मीठ
हां, टोमॅटो कांदा वगैरे लवकर शिजावं त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे चवीपुरतं.
चवीनुसार. हां, मीठ टाकून 1-2 मिनिटं याला बंद करावं, शिजेल थोडं.
आणि बारीक गॅस करून याला शिजू द्यायचं, म्हणजे जेणेकरून टोमॅटो जो टाकला आहे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता लाईट गेली, पण घरामध्ये इन्व्हर्टर असल्यामुळे म्हणजे काय टेन्शन नाही जास्ती. हां, आता वैभव साहेब उठले, कारण TV बंद झालेली आहे, त्यामुळं वैभव साहेब लगेच उठले आणि आता अनुताईच्या मदतीसाठी आले. तर हे काय मदत करायची का सांग त्याला.
याची मदत म्हणजे खायची मदत बस.
<laughs> नाही ग, करते ना मदत, करते ना लेकरू. दादा तू शिकवला ना तिला?
मग काय, आली वापस लाईट.
नाही आली, नाही आली, नाही आली.
जा आता. तुम्हाला जेवढं तिखट हवंय तेवढं चटणी टाकायची. चटणी किंवा मिरची टाकू शकता तुम्ही. आणि
हां, त्याच्यामध्ये आता पास्ता मसाल्याचे हे पॉकेट टाकलं आहे. पूर्ण टाकलीस ना?
नाही, अर्धा टाकलाय, अर्धा बाकी आहे.
हां,
अर्धा टाकलाय आणि जेवढं तुम्हाला तिखट हवंय तेवढी चटणी आणि त्यानंतर आपण सॉसेस टाकायचे.
पूर्ण नाही ना? हां,
शेजवान सॉस.
अच्छा, हे आहे अनुताईचा खजाना, म्हणजे त्याच्या आवडीच्या वस्तू इथे राहतात. हे सोया सॉस टाकलं ना?
नाही, शेजवान.
शेजवान.
हां,
आणि हे काय?
Tomato sauce.
अच्छा, ठीक आहे. आणि ते काय?
Red chilli.
Red chilli sauce.
Sauce. आणि जर तुम्हाला मेयोनीज असेल तुमच्याकडे तर टाकायचं, नाहीतर स्किप करू शकता, तुमची मर्जी.
म्हणजे अर्धा चमचा टाकलाय का?
थोडंसंच.
आणि इथं मास्टर शेफ वैभव उभे आहेत रेसिपी शिकवण्यासाठी, आणि अनुताई त्यांची स्टुडंट आहे.
हां, मीच फर्स्ट अँड लास्ट स्टुडंट.
नाही, मम्मीला पण शिकवलं.
ए मला नाही येत बाबा हे असलं बनवायला.
आणि नंतर आपण सगळं पास्ता टाकून घ्यायचा.
वैभव पोळल तुला. आणि आता तिने हा पास्ता आणि हे मसाले सगळे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत.
लाईट आली ना?
आले आले.
मी 2 मिनिटं पॉज करणार.
हां, आणि आता थोडीशी घरगुती काळी चटणी जी बनवलेली आहे ती पण ती थोडीशी टाकून घेणार आहे. आणि ही अनुताईची म्हणजे स्वतःची रेसिपी आहे, तिने दुसऱ्याचं काय म्हणजे हे ट्राय केलेलं नाही, ते तिने स्वतः बनवलेली रेसिपी आहे.
माय ओन रेसिपी.
आणि त्यामध्ये हा काळा मसाला पण टाकलेला आहे, हा लाल मसाला पण टाकलेला आहे थोडासा, कारण आम्हाला स्पायसी जेवणच आवडतं.
आणि हे उरलेला पास्ता मसाला.
हां, म्हणजे या पास्त्यासाठी म्हणजे हे पूर्ण अख्खं पाकिट तिने टाकलेलं आहे पास्ता मसाल्याचं.
मी 3 कप घेतलेला पास्ता म्हणून.
हां, त्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
अनुष्का चायनीज.
आणि आज अनुने ही रेसिपी बनवली आहे आणि आता उद्या वैभव दादा काहीतरी नवीन रेसिपी बनवणार आहे.
मॅगी.
हा.
<laughs> हां, मॅगी बनवता येते फक्त वैभव दादाला, त्यामुळे आता वैभव दादा स्पेशल मॅगी बनवणार आहे उद्या. किती पसारा गेलाय बाबा.
आता आम्हाला वापस आम्हीच सावरणार.
हा?
आणि वरून मी पुन्हा टोमॅटो केचप टाकते.
म्हणजे ते फोडणी देताना वेगळं टाकलं आणि आता हे वेगळं अजून.
आम्हाला आवडतंय म्हणून.
अच्छा, एक्स्ट्रा. आता झालं, किती वेळ लागेल?
झालं झालं.
आता हे मिक्स करून घ्यायचं, थोडंसं वाफेवरती हे करायचं ना, शिजवायचं.
शिजवायचं 2 ते 3 मिनिटं फक्त. 2 ते 3 मिनिटं पण नाही, 1-2 मिनिटं बस.
हां, आणि गॅसची फ्लेम एकदम लो आहे, त्यामुळे म्हणजे करपायची वगैरे हे शक्यता नसते. ए कैची लागल ना, ठेव.
बस.
संपली. आणि आता फायनली रेसिपी तयार झालेली आहे. आणि आता याच्यावरती प्लेट झाकून 2 मिनटं याला शिजवून घेणार आहे ते. आणि हे अनुताईचा खजाना, जे काही त्याच्यात ते सॉसेस, चटणी वगैरे आहेत, ते सगळं तिने ठेवून दिलेलं आहे.
त्याचा मसाला का नाही?
हे एक बाकी आहे बघ ते. हां, काहीतरी वेगळं. हां हां, असू दे असू दे, सोड.
चाललो माझी टीव्ही बघायला.
ए थांब ना वैभव. हां, आता आता नको ना.
नाही, मी
आणि आता अनुताईने जो काही पसारा काढला होता ती व्यवस्थित सेट करत आहे, कारण मी अगोदरच तिला वॉर्निंग दिली होती, मी तुला क्लीन किचन दिलं आहे आणि तू मला तसंच हँडओव्हर करायचं. तर चला तर मग आता अनुताई किचन क्लीन करायला सुरुवात केली आहे अनुताईने. जोपर्यंत तिचं किचन क्लीन होतंय तोपर्यंत थोडा वेळ रेस्ट घेऊया आपण.
त्या हाताने
तर आता वैभव मास्टर शेफ आहेत, तर ते टेस्ट करून सांगतील की रेसिपी कशी झाली आहे आणि तुम्ही किती पैकी किती मार्क देणार त्या रेसिपीला ते पण सांगा. तर आता बघू.
स्टाईल.
5
बोला.
छान बनवले,
तर कसं झालेलं आहे आपलं पास्ता?
उत्तम, छान असं स्वादिष्ट.
वैभव सर, तुमचं?
100% मस्त.
10 पैकी 10 गुण मिळालेले आहेत अनुताईला, कारण ही अनुताईची स्वतःची रेसिपी आहे, म्हणजे कुणाची कॉपी वगैरे केलेली नाही, स्वतःची रेसिपी आहे, त्यामुळं खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा अनुताईची रेसिपी.
आणि लगेच कमेंट करून सांगा.
तुम्हाला कशी वाटेल ते कमेंट करून पण सांगा.
आवडली असेल तर लाईक करा.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.